तर पुष्पांजली कॉपरेटिव्ह सोसायटीचे इलेक्शन लागलेलं आहे. आम्ही संस्थापक जे आहेत, आम्ही त्या पॅनलमधून हे केलेलं आहे, फॉर्म भरलेला आहे. त्यांच्याबरोबर का का राहायचं? तर <clears throat> माऊली शेठ पुंडे असतात, माऊली शेठ दुराफे असतात, यांच्या काळामध्ये खूप चांगलं काम होतं. संस्थेला खूप खूप सगळ्या लोकांची कामं होत होतं ती. आता आम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांचे असे फिरतोय, तर तेव्हा लोक सांगतात का आम्हाला इतकी अडचण निर्माण झालेली आहे का जर आम्ही कर्ज मागण्यासाठी गेलो तर जुन्नर शाखेमध्ये आम्हाला विचारलं सुद्धा जात नाही, आमचे कर्जांचे फाईलसुद्धा मंजूर केले जात नाही. असे माझ्या बरेच उदाहरणं आहेत. मी स्वतः एका प्रकरणासाठी ते हे केलं होतं. त्याला पहिल्यांदा 1 लाख रुपये मंजूर केले, त्यांनी ते भरले. 2 लाख, 1.5 लाख रुपये मंजूर केले, ते भरले. त्याच्यानंतर त्यांनी 2 लाखासाठी मागणी केली. त्यांना नंतरला सांगण्यात आलं का तुम्हाला काय 2 लाख रुपये आम्ही मंजूर करू शकत नाही, 1च लाख रुपये मंजूर करणार आहे. ह्यासाठी आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि हे लागला इलेक्शनसाठी आम्ही सगळ्यांनी तयारी केली.
संस्थेत काय हुकुमशाही चालू आहे का?
हा, सध्या तशीच आहे. तर गेले बाकीचे संचालक जर हे करायला गेले, कुठला पेपर मागायला गेले तर त्यांना तो दिला जात नाही. अध्यक्षांनी स्पष्टपणे एक GR काढला. GR असा काढला की कुठल्याही संचालकाला माझ्या अधिकाराशिवाय कुठलाही हे द्यायचं नाही, कुठली माहिती द्यायची नाही.
संचालकांना?
हा, संचालकांनाच. एकच मिनटं, मी तुम्हाला त्याचा पुरावा पण दाखवतो.
काय पत्र काढले का त्यांनी?
हा, पत्र काढलेलं आहे.
पत्र असं आहे की प्रति सर्व शाखा व्यवस्थापक, विषय संस्थेच्या कागदपत्राबाबत. हे पत्र 24/7/2024 रोजी जे सर व्यवस्थापक आहे, म्हणजे CEO, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी हे केलं आहे महाअध्यक्षांच्या आदेशानुसार. त्याच्यात लिहिले, वरील विषय अनुसरून आपणास सेवकांना कळवण्यात येते की संस्थेचे कोणतेही कागदपत्र पूर्व परवानगीशिवाय कोणालाही देऊ नये. संचालक यांनी कागदपत्राची मागणी केली तर मुख्य प्रशासकीय कार्यालयाच्या परवानगीशिवाय कागदपत्र देण्यात येऊ नये. सांगितले ना, 24/7/2024ला पत्र.
हे जे पत्र आहे ते कोणाला उद्देशून काढलंय?
हे सर्व त्यांचे जो मुख्य कार्यकारी अधिकारी आहे त्यांनी सर्व शाखा अभियंत्यांना काढले का बाबा.
त्यांना वितरित केलंय सगळ्यांना?
हो, त्यांनी आदेशित केलेलं आहे ते.
म्हणजे संचालकांनी जरी माहिती मागितली तरी त्यांना देऊ नये.
तरी ते द्यायची नाही तर आमच्या म्हणजे हा, परवानगीशिवाय द्यायची नाही, असं हे पत्र आहे.
अध्यक्षांच्या परवानगीशिवाय.
साधारणतः 18,000 आत्ता मतदानासाठी 18,400 वोटर आहेत. आत्ता साधारणतः 22,000पर्यंत आता गेलेले आहेत, पण त्यांना बाकीच्यांना मतदानाचा अधिकार नाही.
मग एकूण किती मतदार मतदान करणार आहेत यावेळी?
18,500, 400.
18,500.
हा, 500.
आणि किती शाखा आहेत आणि मतदान कुठं कुठं होणार आहे आणि कोणत्या तारखेला होणार आहे?
हे 24 तारखेला मतदान होणार आहे. प्रत्येक शाखेवाईज मतदान होणार आहे. भुलेश्वर, दादर, कल्याण, वाशी, त्याच्यानंतर आळंदी, भोसरी, चाकण आणि जुन्नर.
आपल्या जुन्नर परिसरामध्ये जुन्नर शाखेला किती सभासद आहेत?
जुन्नर शाखेला आता वोटिंगसाठी 1259 मतदान आहे.
आणि या शाखेचं मतदान कुठं होणार आहे?
या शाखेचं गुरुवारी कोंडाजीबा डेरे आश्रम, जुन्नर या ठिकाणी होणार आहे.